छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणी सुद्धा मी नतमस्तक होते. असे अनेक थोर महामानवांच्या चरणी सुद्धा मी नतमस्तक होते. सन्माननीय विचारमंच, विचारमंचावरील उपस्थित मान्यवर आणि सर्व प्रतिष्ठित बालमित्र मैत्रिणींचे मी या ठिकाणी मनापासून स्वागत करते. मी कुमारी दीक्षा तुळशीदास गुनुले, बाबासाहेब देशमुख विद्यालय पहापळ, इयत्ता नववीची मी विद्यार्थिनी. आज इथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे जीवन चरित्र हा विषय घेऊन मी आज इथे उपस्थित आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन चरित्र हा विषय एवढा सोपा नाही की तो पाच ते सात मिनिटात मांडता येईल.
आज ते कदम महाराज, गणपती गज अश्वपती, भूपती प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टवधान जयस्थित, न्यायालंकार मंडित, शस्त्रानुशस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, टोर प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवंतास सिंहासनाधीश्वर महाराज राजयोगीराज श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, विजय असो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
की त्यांच्या कार्याच्या तेजापुढे कोट्यावधी रत्नही निष्प्रभ ठरावी. शिवजन्मापूर्वी महाराष्ट्रावर पाच सुलतानी सत्ता राज्य करत होत्या. त्यांच्या सतत लढाया व्हायच्या. यातच महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे. मराठी सैन्य.
स्वराज्याचा अन पेटला लाखो मशाली, अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबाची माहुली, म्हणजे शिवबाची माहुली. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापने.